नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे बुधवार आणि पावसामुळे परीला सुट्टी आहे. आधू बसली बाहेर. मी केले सकाळसाठी आता मेथीची भाजी, दोडक्याची आमटी आणि भाकरी करते मी आज. रोज माझ्याकडे घरी सकाळी चपाती असते, पण म्हटलं मेथीची भाजी आहे तर भाकरी करूया. आणि वाजले आहे साडे दहा. आमच्या घरी लवकर जेवतात, हे आता आल्यावरती जेवून घेते.
पावणे अकरा.
ना पाचच मिनिटं इकडे तिकडे. हो बेटा, काय
काय खाल्लं वय? पाणी प्या, पाणी प्या.
पाणी प्या.
अजून मॅगी खाल्लेली आहे,
तू पण खातेस ना.
मी पण खाल्ली थोडासा. मी आणि आदून मॅगी करून खाल्लेली आहे. थोडासा पाऊस होता, आणलं थोडंसं.
जरासा आलता पाऊस.
आता आता पाच मिनिटं उघडला आहे, बघू शकता.
काय पाहिजे? दिसला.
हे बघा, आता जस्ट उघडलेला आहे, तर काही सांगू शकत नाही. अचानक पडे बंद, थोडंसं तर बंद व्हायला पाहिजे, झालं. आ आले आले कृष्णा. आद्याला कृष्णा आवडतो, ते कृष्णा कृष्णाला बोलवते. बघू शकता, आता उघडाय पाहिजे, बंद झाला आता पावसाचं ले. चला चला कृष्णा आता.
तर आम्ही आताच आपल्या बाजारमधून सगळा किराणा भरून भरला महिन्याचा. महिन्याच्या थोडा वरती जाईल. काल दोन दिवसापूर्वी जायचं होतं, पण पाऊस जास्त असल्यामुळे नाही गेलो. पण आज थोडा उघडचा पाऊस आहे. सो हे बघा काय काय घेऊन आले. तांदूळ फक्त राहिला आहे, तांदूळ घेऊन आले. हे बघा इकडे पण आहे, सगळं घेऊन आले. आता हे सगळं व्यवस्थित लावते. काल कपाट सगळं पुसून लावलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी तेल आता ठेवलं, ह्याच्यामध्ये तेल पिशवीने ठेवलं आता फक्त. आता सगळं सगळं व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं करते सेटअप. आणि ती बघा एवढी भली मोठी लिस्ट.
एवढी हे बघूनच टेन्शन यायचं, पण घरात जे लागतं तेच आपण आणतो. सो चला मी आता सगळं व्यवस्थित भरते. आणि पिल्लूला पण खूप झोप आली आहे, आता हे भरते आणि तिला झोपवते. तिला मी आता पेरू दिला, ते बसते खात, तोपर्यंत हे लावून घेते. चला तर मग. आणि हे तांदूळ मी एक एक किलोचे पॅक आणलेत आता, म्हणजे ह्यातलं टेस्ट करायची. मी एकदम गोणीच घेते म्हणजे कसं बरं पण पडतं. आता याची टेस्ट करायची. हा एच एम टी काहीतरी आहे, H M T, आणि त्याच्या आणि खाली काहीतरी नाव होतं एच एम टी आहे.
H M T
आता बघू हा टेस्टी कसा लागतोय. आणि हा आहे इंद्रायणी, आता बघू हा पण कसा लागतोय. आता कोणता चांगला लागेल तो मी आणणार आहे, कारण गेल्या वेळेस कसं झालं, एक गोणी घेतली हा आणि आणली, पण सुरुवातीला चांगलं वाटलं आणि नंतर नंतर नको वाटायला लागला तो तांदूळ. त्याच्यामुळं म्हटलं टेस्ट करूया आणि मगच घेऊया, म्हणून मी हे घेऊन आले. आणि सोमध्ये ज्वारी राहिली. आणि ह्याची चटणी कारळ म्हणतात ह्याला, हम्म कारळ आहे हे.
कारळ आहे ते,
आणि ह्याची चटणी ह्यांना आणि परीला खूप आवडते, म्हणून मी दोन पॅकेट घेतले. मम्मी माझी खूप छान बनवती. आता मी ट्राय करायचं म्हणते, पण मग असं म्हणते की उगाच हे चाळीस रुपयाचा मात्र वेळेला नको, त्याच्यामुळं हे असंच ठेवणार आहे. मम्मी जेव्हा येईल तेव्हा मम्मी बनवेल चटणी. ह्याच्यामध्ये शेंगदाणा, तीळ, खोबरं, चटणी असं काय काय मीठ मम्मी घालते, लसूण. खूप छान होते याची चटणी.
जिरे पण ना,
जिरे पण घालते, खूप भारी होते. परीला खूप आवडते, ती ज्या शाळेला डब्यातून पण घेऊन जाते. तर चला आता मी सगळं भरते. तर वाजले आहे पाच आणि मी बनवते वडापाव. भाजी बनवून घेते वड्याची. माझ्या हातचा वडापाव शिल्पाला खायचा होता. मिरचीचा ठसका. माझ्या हातचा वडापाव शिल्पाला खायचा होता म्हणून बनवायचा चालू आहे. आणि परी मला हेल्प करते, परी पण मदत करायला. बापरे, हे बघा तिला मी बटाटा चिरडायला दिला, मॅश करते ती. हे बघा, हात धुतलास का? मला कसा प्रश्न करतेस?
मग धुतला की.
मग
हे बघा गाईज.
मिरची भाजून झाली, त्याच्यामध्ये बटाटा घालून गरम करते. झालाय झालाय बस. एक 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 प्रोसिजर मी करून घेते, म्हणजे किचन पण घाण नाही होणार. बास चल खा.
तर झालेला आहे, वडे टाकलेले आहेत तळायला, बघू शकता.
आदू पहिला दाखव म्हणजे ती
आणि आदू पहिला दाख बघा, बघू शकता.
जरा गरम झालं, उलटायला वेळ झाला, त्याच्यामुळे जराशी वडे माझे लागलेले आहेत. एकसारखा आता ताव ठेवायचा. हे आहे का?
तर स सगळे वडे झालेले आहेत तळून, मस्तपैकी खुशखुशीत झालेले आहेत बघा. कांदा, पाव आणि आदू बघा हिचं काय चाललंय.
लावा.
आणि आणि मम्मी तळत आहे मिरची. पा कसं झालंय वडापाव?
एक नंबर नाद खुळा.
गाड्यावर मिळतो तसा का भारी?
घरचं ते घरचंच.
हे बघा.
हां,
आदू कसा झालाय? आत्याला विचार.
आता कांदा खाते. हां.
हे बघा.
हां, खाल्लं खाल्लं.
हे बघा आदू कशी खाते.
तर
आदू बघा.
आदू बघा.
हम्म, द्या आता द्या.
आणि नको.
बास आता. दोघी पण बाहेर चला आता, मला पोछायचं मारू दे जरा. चिकट चिकट झालं.
तूप ठेवलेलं आहे, भात.
तिजोरी बंद कर आधी.
काय तर त्यांना घेतलेला आहे.
आदू बघा.
<laughs> आदू तिजोरी उघडून त्यातले ते आपण मच्छर होतं ना, तो ब्लॉक तो बघा घेतला बघू. हा, आणि ते माझं चाललेलं आहे अभ्यास.
बघू बघू. कधी मला आदू बघा. आदू बघा.
वाव. आता चला तर मी अभ्यास करून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
आदू बघा.
बाय.
काय करताय आदू? काउंट करताय? हां करा.
One, three,
हां हां
four, six,
हां हां
seven, eight,
हां ह
A, B, C, नऊ, तीन,
<laughs>
नऊ, तीन, नऊ,
हां
E, N,
परत मोज, परत मोज, परत मोज.
वन मो वन
वन पासनं मोज, असं असं वन टू थ्री असं मोज.
वन.
पप्पा दाखवा तिला कसं मोजायचं.
खाला,
तसं नाही, तसं नाही, थांब थांब, तिथंच राहू दे, थांब.
तसं नाही बाई, इथं राहू दे, तिथं तिथंच राहू दे. मोज. वन
दोन आहे, दोन.
दोन,
two three four five six seven eight
two, three, four, five, six, seven, nine,
eight.
nine ten.
nine, तू कर, तू कर.
तू कर, तुझं तू मोज.
आता मॅगी बरोबर खेळत बसले अध्या.
टाक, तुझं तू मोज, पहिले पहिल्यापासून मोज. One two.
चला तर मी आता घेते वरण बनवून, वरण भात आज. तर मी बनवत आहे आता वरण भात आणि वडापाव खाल्ल्यामुळे आता थोडंसं स्लाइटली जेवण झालं, त्याच्यामुळे मी वरण बनवते. आणि आधू बघा, हे बघा आधू, ती मॅगी घेऊन इकडे ये पटकन, तिकडे ये पटकन इकडं. तर मी बनवत आहे वरण, हे बघा, हे धर जा, असं धरी तो वर धर, तो वर धर आणि खा जा. वरण बनवते आता, फोडणी देते. हो आदू बघतात, थांब. हे बघा आता फोडणी दिली मी, थोडंसंच पहिल्यांदा घालून घेते आणि मग त्याच्यानंतर चांगली उकळी आल्यावरती हे करते. हे डाळ फेटून घेतल्या अशी.
आजू बघा,
आधू बघा भात खाते. हा बसा, सीट नीट बसा. हा गुड गर्ल. आद्या खूप छान झाले.
आजू बघा, आजू बघा,
हो थांब, मी पाणी देते तुला. हे बघा एवढं वरण बनवलं मी. आता एक पाच मिनटं ह्याला शिजवायचं चांगलं उकळी देऊन, खूप मस्त मग लागतंय.
आजू बघा, आजू बघा, आजू बघा, आजू बघा.
मस्त मस्त. परी कुठे गेली? परी आता जस्ट आलेली परी. मी वरण बनवले. तुला माझ्या हातचं वरण आवडतं का? का नाही? तोंडाने सांगावे. परी आत्ताच अभ्यास करून आलेली आहे, कंटाळून एकदम. कंटाळा आला. उद्या पण सुट्टी आहे शाळेला. उद्याचा पेपर तुमचं संडेला घेणार आहेत.
मेसेज पाठवला.
हो, उद्याचे पेपर संडेला घेणार आहेत. आणि परीनं आज काहीतरी वेगळं केलंय.
संडे मी नाही जाणार. हा संडे
नको जाऊ नको. आता एवढ्या सुट्ट्या घेतल्यात तर गेलं पाहिजे ना. परीक्षा होती तुमची उद्या. डोळे बघू. परीनं आज डोळ्यांना काय लावले?
काच
काजळ लावून ठेवले
भीती भीत लावले.
का? ते नव्हे, तू बाहेरून आल्यावरच फ्रेश झालीस ना.
भीती वाट.
हां, बरं झालं. तर ही एवढा मार खाणार आहे ना माझा. हिला मी भात दिलाय तर ही काय करत बसली बघा. पटकन हात काढ, पटकन हात काढ. तर आमचं सर्वांचं जेवण वगैरे आता झालेलं आहे.
आजोबा
आदू बघा पहिल्यांदा जेवण वगैरे झालेलं आहे. आता माझी भांडी वगैरे झाली. आत्ता दिवसाचं माझं काम समाप्ती झालेली आहे. आज जरा बाजार वगैरे भरल्यामुळं खूप थोडंसं काम, त्यामध्ये vada pav मस्त झालेले.
आ
पण पहिलं जे मी तळले ना ते थोडेसे थोडेसे लागलेले होते.
मम्मी काय काला का काल
आंब थोडेसे खाली तेलामुळे चिकटले.
का
ते चिकटले नव्हते पण थोडेसे असे हे झालेलं.
काला मम्मा काल काला
एक मिनटं परी हिला दे.
काय
आणि पाटणमध्ये पूरस्थिती तशीच आहे, म्हणजे पाणी वगैरे कोयनेचं जेवढं सोडलं तेवढं तेवढ्यावरतीच थांब थांबवलेलं आहे.
गेला दे गला दे कालून गला दे
आणि आज थोडासा पाऊस कमी जास्त कमी जास्त असा आहे, पण प्रत्येकाच्या एकेकांच्या घरामध्ये पूर्ण पाणी वगैरे गेलेलं आहे. आणि मेन म्हणजे लोक काही ठराविक लोकांना त्याचं वाईट
काढू नको राणी,
हाताचे
वाटतं, काही ठराविक लोकांना त्याचं हे होतं आहे काय
हे ठेव तुझ्याकडे. तिला
हेगा
हां
हे पण घे वायर.
ठराविक लोकांना हे हो म्हणजे मजा वाटते, कोण सेल्फी काढते, कोण काय वाटते, पण ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं त्यांना किती दुःख आणि त्रास होत असेल याचं मला खूप वाईट वाटतं.
दीदी
आणि स्वामीचरणी एकच प्रार्थना आहे की की पाणी आणि देवाचरणी एकच प्रार्थना करते की पाऊस आता थांबावा आणि ही पूरस्थिती निघून जावी अशी मी प्रार्थना करते.
वाव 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 दुखले
सर्वांनीच करूया. म्हणजे प्रत्येक म्हणजे एक एक एकेकाच्या घरी लहान मुलंसुद्धा आहेत, ती यांची सोय दुसरीकडे केलेली आहे.
माझ्या स्कूलमध्ये,
ते बघूनच वाईट वाटतं. परीच्या शाळेमध्ये सोय केलेली आहे. म्हणजे इथलं पाटणचं मी जे बघते ते सांगायला लागले.
माझ्या वर्गात.
म्हणजे खूप वाईट वाटतं लहान मुलांना असं त्रास होताना बघून, कारण आपल्या पण घरी एक छोटं बाळ आहे, त्याला म्हणजे त्याचं रुटीन असतं, हे खायला हवं, ते खायला हवं, हे करायला हवं, ते करायला हवं. त्यामुळं लहान लेकरांचं सुद्धा हाल होतं, ते बघून खूप वाईट वाटतं. म्हणून स्वामीचरणी एकच प्रार्थना आहे की आता बास, आता अतिवृष्टी ही बास, प्रत्येकाचं व्यवस्थित होऊ दे असं. आणि तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर बाय, माझ्याकडून सर्वांना शुभ रात्री.